ठिकाण होतं ईडन गार्डन, ज्याला भारताची क्रिकेट पंढरी म्हटलं जातं. तारीख होती एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव. निमित्त होतं महिला क्रिकेट विश्वचषकाच्या अंतिम सामन्याचं. उत्साह शिगेला पोहोचला होता. एकीकडे न्यूझीलंड तर दुसरीकडे ऑस्ट्रेलिया. काही वेळातच ऑस्ट्रेलियाची फलंदाज बेलिंडा क्लार्कने चौकार आणि षटकारांची आतषबाजी करायला सुरुवात केली आणि याच उत्साहात पंधरा वर्षीय भारतीय मुलीच्या डोळ्यात स्वप्न जागं झालं क्रिकेटर बनण्याचं, जी तिथे बॉल गर्लचं काम करत होती. ती मुलगी होती jhulan goswami. पण हे इतकं सोपं नव्हतंच. घरच्यांची नाराजी स्पष्ट होती, पण झुलनचं स्वप्न यामुळे कधीच धुसर झालं नाही. कशी बनली झुलन एक सर्वात वेगवान गोलंदाज, चला पाहूया. नमस्कार, मी भाग्यश्री, तुम्ही पाहताय my mahanagar manini. Chakdah या बंगालच्या एका लहान गावात तिचा जन्म झाला. तिथेच ती लहानाची मोठी झाली. ती सांगते, तिच्या घरच्या अंगणात फक्त मुले क्रिकेट खेळायची. तिथे सुद्धा ती बॉल गर्लचं काम करायची. दुपारी सगळे झोपल्यानंतर मात्र ती एकटी सराव करायची. It cricket, sleep cricket आणि ड्रीम क्रिकेट ही जाहिरात आणि सचिन तेंडुलकरच्या जयघोषाने झुलन प्रेरित व्हायची. पण मुलांसोबत खेळताना तिला ती अतिशय संथ गतीने चेंडू टाकते असं म्हटलं जायचं. त्यामुळे झुलनकडे दोनच पर्याय होते, एकतर अष्टपैलू खेळाडू बनणं किंवा चेंडू वेगाने टाकणं. तिने वेगवान गोलंदाजी करण्याचं आव्हान स्वीकारलं. तेव्हा त्या मुलांना वाटलं पण नव्हतं की पुढे जाऊन झुलन सर्वात वेगवान गोलंदाज बनेल किंवा भारतीय टीमची कॅप्टन होईल. पण झुलनने स्वप्न पूर्ण केलंच. दोन हजार दोन मध्ये आपला पहिला आंतरराष्ट्रीय सामना खेळणारी झुलन पुढे भारतीय संघाची कर्णधारही बनली होती. पाच फूट अकरा इंच उंचीची jhulan goswami गोलंदाजीला आल्यानंतर आमचे धाबे दणाणत असत. ती चेंडू फेकत असताना आम्हाला मान वर करून पाहावं लागत असे, असं पाकिस्तानची माजी कर्णधार राहिलेल्या सना मीरने म्हटलं होतं. सहा जानेवारी दोन हजार दोन झुलनने पहिला सामना खेळला होता. कसोटी सामन्यात दहा विकेट घेणारी सर्वात तरुण खेळाडू दोन हजार सहाला ठरली होती. त्याचबरोबर दोन हजार सात मध्ये I C C woman cricket player of the year, दोन हजार आठ मध्ये भारतीय महिला क्रिकेट संघाची कर्णधार, दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीस मध्ये I C C एक दिवसीय क्रिकेटमध्ये पहिल्या क्रमांकाची गोलंदाज, कसोटी सामने बारा, विकेट चव्वेचाळीस, एक दिवसीय सामने दोनशे तीन, विकेट दोनशे त्रेपन्न, टी ट्वेंटी सामने अडुसष्ट आणि विकेट छप्पन्न हे होते झुलनचे विक्रम. झुलनच्या आयुष्यावर चकदा एक्सप्रेस नावाचा चित्रपटही येतोय, ज्यामध्ये अनुष्का शर्मा तिचा रोल करणार आहे. असा विक्रम केलेली jhulan goswami तरुण पिढीसाठी एक आयडल आहे. तिच्यासाठी एक लाईक तर जरूर बनतो.